पूर्ण महाराष्ट्र अखंड भक्तांची मागणी आहे की या ट्रस्टमध्ये किंवा देवालयाची जी प्रमुख जे सगळे नुकसान झाले ह्याचे आरोप आमचे पूर्णपणे श्रीमती आयुक्त निवेदिता पवार धर्माधिकाऱ्याचे यांच्यावर पूर्णपणे आमचा आरोप आहे व त्यांची नार्को टेस्ट करावी आमची पूर्णपणे मागणी आहे. कारण हे ट्रस्ट बरखास्त किंवा आदमापूर देवाला जे चालले त्याचा जबाबदारपणे ते आहे. माध्यमिक दैनिकातून सगळ्या गोष्टी यायला लागल्या. त्या गोष्टीवर बोलण्याचा अधिकार म्हणजे ह्या भ्रष्टाचार कारभाराला आम्हाला ट्रस्ट बरखास्त करा आमचं निवेदन अर्ज आज दिलेला आहे. मी या निवेदन अर्जामागे आमचा असं आहे की ह्या भ्रष्ट कारभाराला सगळ्यात मोठा हस्तक्षेप आहे तो श्रीमती निवेदिता पवार या धर्मादाय आयुक्त यांची नार्को टेस्ट पूर्णपणे करा, कारण यांनी जो निर्णय घेतला त्यामुळे देवस्थानचे सगळ्यात मोठे नुकसान झालेलं आहे. आम्हाला असं भक्तगणाकडून ऐकण्यात आलेलं आहे की मॅडमनी पैसे घेऊन पूर्णपणे निकाल लावलेले आहेत. आमचे पूर्ण आरोप आहेत की नायकोडे साहेबांपासून खडके मॅडमपर्यंत जे काम चांगलं करत होती त्यांना काढून त्यांनी परत नवीन का रूपांतर करत आहेत. मग हे ट्रस्टच बरखास्त करा, कारण देवाच्या कारणीभूताला सगळे नामोनिशान भक्तांच्या मनात वेगवेगळे प्रश्न निर्माण होत आहेत. आणि या गोष्टीसाठी आम्ही रविवारी मुदा तिकटा ते आदमापूर या म-, मंदिर परिसरात घंटानाद मोर्चा पूर्णपणे घेत आहे. आम्ही त्या मोर्चेत पूर्णपणे आमची मागणी आहे की या ट्रस्ट बरखास्त करा, कारण वेळोवेळी पूर्ण या ट्रस्टमध्ये पूर्णपणे भ्रष्टाचार चालू आहे. आजपर्यंत भ्रष्टाचाराचे आरोप केले, आम्ही किती अर्ज केले, सगळे केले, आमच्या अर्जाला कोणतीही मागणी नाही, कोणतीही त्याला उत्तर दिलेलं नाही.